सततची नापिकी, लहरी निसर्ग, वातावरणातील बदल,जमिनीची मर्यादित सुपीकता यामुळे पारंपरिक पिकांवर अवलंबून राहणं जोखमीचं ठरतं. अशावेळी कमी पाण्यावर होणारी तुती लागवड ही शेतकऱ्यांना अधिक फायदेशीर आणि आर्थिक पाठबळ देणारी शाश्वत शेती म्हणून पर्याय समोर येते आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना रेशीम शेतीतून समृद्ध करण्यासाठी राज्य शासन हे केंद्र सरकारच्या सहकार्यानं विविध योजनांची अंमलबजावणी करत आहे. यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल होत आहे. या अनुषंगानं रेशमी शेतीला चालना देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. केंद्र शासनाकडून यासाठी जो निधी मिळतो त्याचा प्रस्ताव तातडीनं तयार करून केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.